हिरवी मिरची, लसूण, जिरी, ओवा. अळूची वडी करताना अगोदर वाटण तयार करून घेऊया. वाटण रेडी आहे. आता पुढे एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी बेसन, हे जे आपण वाटण रेडी केलं होतं आता हे टाकूया. चवीनुसार मीठ, हळद. माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून मी धनापूड यूज करायले. एक चमच धनापूड, जिरीपूड, थोडासा सोडा. हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं सर्व एकत्र. हे बघा, जास्त पातळ करायचं नाही, पीठ लावता येणार नाही. तर आता पुढे तर अगोदर मी गॅस चालू करते. टोपामध्ये टोपामध्ये पाणी ओतते, जेणे की पाणी चांगलं गरम होईल. एक ग्लासभर पाणी आहे. पाणी गरम होईपर्यंत आळूची वडी लावून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा, एकदम स्लो. मी ही जाळी घेतली आहे, जाळीला तेल लावून घेते, जेणे की आळूवडी खाली चिटकणार नाही. त्यामुळे तेल लावून घेतलं आहे. तर आता आळूवडी लावून घेऊया. हे आळूची पानं आहेत, हे पानं अशी उलटी ठेवायची आणि उलटेच लावून घ्यायचे. ही एकदम सोपी पद्धत आहे. सिंगल सिंगल पान लावून घ्यायचं, पटपट होतं. आळूवडी खायला पण एकदम खमंग कुरकुरीत लागते. याला असं फोल्ड करून घ्यायचं.
हे बघा अशा प्रकारे. आणि आता याला जाळीवर ठेवायचं. अशाच प्रकारे सर्व पानं लावून घ्यायची. चारही बाजूला बेसनचं पीठ लावून घ्यायचं. याला फोल्ड करायचं आता. हे बघा, याला जाळीमध्ये ठेवायचं. अशा प्रकारे सर्व पानं लावून घेऊया. अशा प्रकारे अळूची पानं लावून घेतलेली आहेत आणि पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता हे अळूच्या पानाची जाळी आपण ह्या टोपावरती ठेवून देऊया आणि आता याच्यावर ताट झाकूया, जेणेकरून वाफ बाहेर येणार नाही. हे साधारण एक चार किंवा पाच मिनिट मोठ्या गॅसवरती ठेवायचं हाय हीटवर आणि नंतर मीडियम हीटवर ह्याला एक वीस पंचवीस मिनिट वाफून घेऊया. हे बघा, आळूवडी वाफून निघलेली आहे. आता याला आपण काढून घेऊया. आळूवडी काढून घेतली आहे. आता याला कट करूया. दोन किंवा तीन तुकडे करू शकता किंवा बारीक पीस करू शकता याचे. हे बघा, अशा प्रकारे सर्व आळूवडी मी कट करून घेणार आहे आणि नंतर कट झाल्यानंतर तळूया. असं कट करून घेतलेलं आहे आणि मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं होतं, तर तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आळूवडी तळून घेऊ. कोणाकोणाला आवडते आळूवडी? चांगलं खरपूस लाल रंगावर तळून घ्यायचं आहे, म्हणजे आळूवडी आपली कडक होती. याला पलटून घेऊया.
हे बघा, आता तळून झालेली आहे आळूवडी. याला आता काढूया. काय सुंदर दिसते आळूवडी, हे बघा. अशाच प्रकारे मी सर्व वडी तळून घेणार आहे. तळून झालेली आहे वडी, याला आता काढायले. वडी आपली रेडी झाली आहे, हे बघा.